तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये ए आयचा वापर करून आपण कशा पद्धतीने एक्सेलमधला डेटा आपण इझिली मॅनेजमेंट करू शकतो. तर आज आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये ए आयचा यूज कसा करायचा आणि how to add A I in our Excel. So firstly हा एक्सेलचा एक डॅशबोर्ड आहे जो माझ्या लॅपटॉपमध्ये ओपन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की फर्स्टली की एक्सेलमध्ये चॅट जी पी टी कशी ॲड करायची, म्हणजे ए आय कसा ॲड करायचा. आता ॲड I N S हा एक आयकॉन दिसतो, ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या चॅट जी पी टीच्या एजंट्स मिळतील जो जे आपल्याला ए आयसाठी यूज युजफुल राहतील. आता मी अगोदर माझ्या एक्सेलमध्ये ए I added formula हा चॅट जी पी टीचा एक टूल केलेला आहे. तर ह्याचा यूज करून तुम्हाला मी का काही परफॉर्मन्स करून दाखवतो. जसे की हा माझ्याकडे आहे ना जो सिम्पलचा एक प्रोजेक्टचा मॅनेजमेंटचा डेटा आहे, त्याच्यावरती तुम्हाला काही प्रमोट परफॉर्मन्स करून दाखवतो. तर इथे A I chat chat Copilot हे आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला फर्स्टली लॉग इन करायला लागते, जे अगोदर मी केलेलं आहे त्या गोष्टी. आता मला इथं काय हवं आहे, तर मला हवं आहे की हा जो डेटा आहे ह्याच्या हा डेटामधल्या काही गोष्टी हव्या आहेत. आता मी इथं काय तर मी त्याला प्रमोट करतो की समराईज summarize the project progress. आता हा प्रोजेक्टचा समर प्रोजेक्ट हा जो डेटा आहे त्याचा प्रोजेक्ट समराईज करून दे. तर इथे मी एंटर केले की तो मला ह्या पूर्ण डेटाचा एक समराईज बनवून जाईल, जे की काय काय गोष्टी कशा होत आहेत, काय राहिले काय नाही, ह्या गोष्टी पूर्ण डिटेल्समध्ये मला तो समराईज करून देईल. आता हे लोड होत आहे, तर लोड झाल्यानंतर आपण बघू, तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने तो डेटा आपला समराईज करून देत आहे. सो आता इथे बघा मी त्याला प्रमोट दिलं होतं की समराईज करून द्या हा प्रोजेक्टचा. सो तो प्रोजेक्ट समराईज करून दिला आहे की स्टेटसमध्ये दोन कम्प्लिटेड झालेले आहेत जो प्रोजेक्ट्स, आणि एक इन प्रोग्रेस आहे, दोन पेंडिंगला आहेत, not a started एकही स्टार्टेड झालेला नाही. आणि बजेटचा पण समराईज करून दिले की तो total budget allocated is one lakh thirty eight thousand and total budget use forty six thousand. अशा पद्धतीने तो आपल्याला समराईज करून देईल जो हा प्रोजेक्टमधला डेटा आहे तो. सो आता मी नेक्स्ट त्याला एक प्रमोट देतो की calculate the total budget.
री तर तो मला एक आपले बजेट जो बजेट आहे ना तो त्याचा पूर्ण आपल्याला एक कॅल्क्युलेशन करून देईल की कोणासाठी किती यूज झाला आहे आणि किती रिमेनिंग आहे, कोण किती यूज केलेला आहे. त्यासाठी आपल्याला तो फॉर्म्युला पण एक अलोकेटेड करून देईल की तुमच्या सिम्पल पद्धतीने तुम्ही डायरेक्ट तो एक्सेलमध्ये कॉपी पेस्ट करून तुम्ही त्याच्या त्याचा यूज करा. आता इथं मी calculate the total budget of budget use to the remaining of the this project म्हणून असं टाकलेलं आहे. सो that's तो पूर्ण आपल्याला अलोकेट करून दिला आहे की डिझायनिंगसाठी किती गेले, डेटा सेटअपसाठी किती, अशा पद्धतीने one lakh eight thirty eight thousand use झालेला आहे. तर अशा पद्धतीने तो रिमेनिंग करून देतो. आता इथे सगळं बजेटचा पूर्ण अमाऊंट आपल्याला दिलेला आहे. तर मी इथं त्याला एक सिम्पलसा प्रॉम्प्ट देतो, I want formula. आता तो आपल्याला direct here is the Excel total budget use the formula देतो आपल्याला. आता मी इथं फॉर्म्युला आलेला आहे जो अलोकेटेड केलेला आहे, त्यांच्यासाठी किती यूज झालेला आहे, रिप्लेससाठी किती झालेला आहे, allocated in budget, using used budget, summary of formula range used to sum, अशा पद्धतीने आपल्याला तो पूर्ण फॉर्म्युला देऊ शकतो. जो अगोदर आपण फॉर्म्युलामध्ये जाऊन त्या गोष्टी करत होतो, जो एंटर वगैरे करायचा, तो आता डायरेक्ट आपण इथे करू शकतो. आता मी इथून काय करतो तर एक रिमेनिंग अमाऊंट आपल्याला चेक करायचे, तर रिमेनिंग अमाऊंट किती राहिलेला आहे. तर मी काय करतो तर फक्त फॉर्म्युला आहे ना आहे तो असा कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर कॉपी केल्यानंतर कॉपी केल्यानंतर एक एम्प्टी बॉक्समध्ये कंट्रोल व्ही करतो, तर तो मला डायरेक्ट आन्सर देतो की नाईंटी टू थाउजंड जो रिमेनिंग अमाऊंट आहे तो नाईंटी टू थाउजंड आहे असे तो सांगतो. आता नाईंटी टू थाउजंड आपल्याला रिमेनिंग अमाऊंट दाखवत आहे. तर युजड किती झाला आहे, तर त्यासाठी हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. कंट्रोल कॉपी करतो मी, कॉपी केल्यानंतर इथं पेंट करतो. तर हाचा यूज झालेला आहे फोर्टी सिक्स थाउजंड. अशा पद्धतीने आपण ए आयचा यूज करून आपल्या एक्सेलमध्ये अनेक काही परफॉर्मन्स करू शकतो, अनेक काही गोष्टींचा आपण परफॉर्मन्स करू शकतो. तर मित्रांनो, आणि अशा अनेक अशा गोष्टी आहेत जे की आपण ए आयचा यूज करून आपण अशा पद्धतीच्या गोष्टी. मित्रांनो, तुम्ही पाहिले की एक्सेलमध्ये आपण ए आयचा वापर करून कशा पद्धतीने डेटा मॅनेजमेंट करू शकतो. हे किती सोपं आणि स्मार्ट पद्धतीनं हाताळता येतं. आता तुम्ही तुमच्या प्रोजेक्टसाठी हा हा ट्राय करू शकता ए आयचा यूज करून. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.